हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोडताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. यावेळी टायमिंग सकाळचे नऊ साडेनऊ वाजले असतील. बऱ्यापैकी माझी कामं आवरलेली आहेत, म्हणजे देवपूजा झालेली आहे आणि स्वयंपाकाला सुरुवात झालेली आहे. म्हणजे वरण भात हे बनलेलं आहे. आता आता बनवत आहे भेंडीची भाजी आणि मसाले डब्यामधले मसाले संपलेले होते, हळदी पावडर, लाल मिरची पावडर ते पण काढून घेतलेलं आहे. आणि गायत्रीनं भाजीची पूर्ण तयारी केलेली आहे, म्हणजे भेंडी, कांदा सगळं बारीक कट करून ठेवलेलं आहे. तर इकडे कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलेलं आहे, कढीपत्ता टाकला, नंतर लसणाची पेस्ट टाकलेली आहे, कांदा टाकलेला आहे, परतून घेतलं. कांदा व्यवस्थित परतायला लागला की मी सुके मसाले टाकलेले आहेत. अर्धा चमचा हळदी पावडर, एक ते दीड चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा धन धना पावडर टाकलेला आहे. परतून घेतल्यानंतर मी दोन चमचे बेसन टाकलेलं आहे. बेसन टाकल्याने या भाजीला खूप छान टेस्ट येतो. परतून घ्यायचा आहे व्यवस्थित, मसाले व्यवस्थित भाजले म्हणजे असेच मसाले व्यवस्थित भाजत नसले तर थोडंसं पाणी टाकून आपल्याला मसाले व्यवस्थित भाजायचे आहेत, म्हणजे भाजीला खूप छान टेस्ट येतो. नंतर भेंडी टाकलेली आहे, परतून घेतलेलं आहे व्यवस्थित आणि चवीपुरतं मीठ टाकलं आणि बिलकुल थोडंसं म्हणजे एक दोन चमचे पाणी मी टाकलेलं आहे. छान मिक्स केलं आणि कमी गॅसवरती भाजी ठेवलेली आहे. भाजी बनत आहे तोपर्यंत मी इकडं खिरीची तयारी करत आहे आणि संगसंग मी भात पण बनवत आहे. म्हणजे तुम्हाला म्हणलेलं होतं की मी वरण भात बनवलं, पण आता दिनेशचं जेवण झालेलं आहे आणि भात झालेले उष्टा, मग देवाला नैवेद्य दाखवायचा आहे. त्यासाठी मी इकडं फक्त वाटीभर तांदूळ घेतलेले आहेत, स्वच्छ धुलं दोन तीन पाण्यानं आणि तांदळाच्या डबल पाणी मीठ टाकून मी तिकडच्या बर्नरवर शिजत ठेवते आणि तोपर्यंत मी इकडं खीर बनवून घेते. म्हणजे सकाळी जे वरण भात बनलं त्यामध्ये दिनेशचं जेवण झालेलं आहे, परत बाबांचंही जेवण त्यामध्ये झालेलं आहे, म्हणून नैवेद्यासाठी मी तर थोडंसं भात लावलेला आहे. आणि जी भेंडीची भाजी आहे ते मी छोट्या पातेल्यात काढून ठेवलेली आहे, कारण कढयांना भरपूर स्पेस धरतात, खूप मोठे मोठे असतात, त्यामुळे लगेच छोट्या भांड्यात मी काढून ठेवत असते. किचन आपली छान क्लीन राहते आणि जास्त पसारा पसाराही वाटत नाही. जे भांडे होतात ना पातेल्यामध्ये मी भरून ठेवलेले आहेत, आणखीन क्लीन करणार नाही. अगोदर मी पूर्ण स्वयंपाक करून घेते, म्हणजे स्वयंपाकापासून फ्री होते, मग भांडी सगळे क्लीन करून घेणार आहे. म्हणजे आज थोडंसं सकाळपासून धावपळ चालूच आहे, म्हणजे आमोशा आहे आज, त्यामुळे साफसफाईची कामही सकाळी झालेली, म्हणजे झाडणं, पूर्ण घर पुसणं, रांगोळ्या वगैरे काढणं, यामध्ये थोडासा वेळ सकाळी जास्तच लागला मला. नंतर मग आंघोळ, देवपूजा, यामध्ये नऊ कसे वाजले अजिबात कळले नाही. ज्या दिवशी कंटिन्यू कामं असतात ना त्या दिवशी वेळेचा अजिबात भान राहत नाही आपल्याला. असं टाईम बघितला, आता नऊ वाजले तर थोड्या वेळानं दहा कसे वाजतील अजिबात कळत नाही आहे. आणि ज्या दिवशी काम नसतं ना त्या दिवशी मात्र आपला टाईम जात नाही, म्हणजे खूप बोर होतं त्या दिवशी. टाईम आपल्या हिशोबानं जातं पण आपल्याला वाटत असतं, कारण आपली कामं तशी असतात. कधी कधी आपण खूप घाई गडबडीत असतो, त्यावेळेस असं वाटतं की टाईम खूप फास्टमध्ये जात आहे. आणि कुण्या कुण्या दिवशी आपण निवांत करतो त्या दिवशी खूप बोर होतं की टाईम जात नाही आहे, कसा आज टाईम जात नाही असं वाटत असतं.
तर असं ताईंनो आकडा इकडं आता मी खीर बनवत आहे आणि इकडं माझी बडबड बडबड चालू आहे. गायत्रीच्या जरा चालू आहेत. गायत्री खूप कामामध्ये माझी हेल्प करत असते आणि आता गायत्री उद्या परवाला जाणार पण आहे, तेव्हा ना खूप मला सुनं सुनं वाटणार आहे, कारण गायत्री आता खूप दिवस झाला आहे माझ्याकडे. ती परत गेल्यावर मला खूप सुनं सुनं वाटणार आहे आणि खूप एकटं एकटं वाटणार आहे. तर असं ताईनो इकडे मी तांदूळाची खीर कशी बनवत आहे, तर तांदूळ मी एक पंधरा वीस मिनिट भिजत ठेवलेले होते. फक्त अर्धी वाटी तांदूळ मी स्वच्छ धुवले, अर्धा तास भिजत ठेवलेले होते. तोपर्यंत इकडे मी दूध आणि थोडंसं पाणी म्हणजे गिलासभर दूध घेतलेलं आहे, गिलासभर पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे. दुधाला छान उकळी आल्यानंतर तांदूळ जे आहे ना वाटून घ्यायचं आहे आपल्याला, एकदम बारीक असं पेस्ट बनवायची नाही, थोडंफार म्हणजे अर्धे तांदूळ त्यामधले वाटले पाहिजे आणि अर्धे साबूत राहायला पाहिजे, अशा पद्धतीने वाटून घेतलेलं आहे. आणि ते वाटण यामध्ये टाकलं मी आणि व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे. आणि थोडंफार उतू पण गेलेलं आहे, बघू शकता तुम्ही. थोडंसंही नजर हटली की उतू जायचं काम करतं, दूध असो खीर असो. तर इकडे तांदूळ व्यवस्थित शिजल्यानंतर आपल्याला यामध्ये साखर टाकायची आहे. साखर तुम्ही चवीनुसार टाकू शकता. तर इकडे मी वाटीवर साखर टाकलेली आहे आणि आता यामध्ये थोडंसं मीठ, बिलकुल चुटकी जितकं येईल तितकंच मीठ टाकायचं आहे. खिरीला चव खूप छान येते. आता इकडे घेतलेले मी तडका पॅन, भात पण बनलेला आहे, तर कुकर उचलून खाली ठेवते आणि खिरीमध्ये मी विलायची पावडर टाकलेली आहे. म्हणजे जेही गोडाचे पदार्थ बनतात त्यामध्ये विलायची पावडर टाकल्यानं त्याची चव आणखीनच वाढते. तर चमच्याभर विलायची पावडर टाकलेली आहे आणि मिक्स करून ठेवलं. आणि इकडे मी ड्रायफ्रूट काढून घेतलेले आहेत, बघू शकता डब्बे <laughs> रिकामे झालेत, म्हणजे थोडेफारच आहेत, काजू संपलेले आहेत, पण बदाम आणून ठेवले आहेत, आता डब्यात काढायचे आहेत फक्त. तर दुपारच्या वेळेत मी काढणार आहे, कारण आता घाई गडबड आहे, यावेळेत कुठले डबे वगैरे मी भरलेले नाही आहेत. जितकं होतं त्यामध्ये ड्रायफ्रूट तितके घेतलेले आहेत, म्हणजे खिरीमध्ये जितकं लागणार आहे तितकं आहे. म्हणजे दहा बारा इकडे बदाम घेतले, दहा बारा काजू घेतलेले आहेत आणि मनुके घेतलेले आहेत आणि वाटीभर मखाने घेतलेले आहेत. म्हणजे ही खीर मी पहिल्यांदा बनवत आहे. मखाण्याचा डब्बाच रिकामा झाला, बघू शकता. जेव्हा मखाने मी भरलेले होते पूर्ण डब्बा भरलेला होता, पण दिनेश आणि मी येता जाता खाऊनच ते संपवले होते. असेच मखाने पण खूप छान लागतात आणि उपवासाला चलतात ते. तर उपवासा दिवशीही तुपामध्ये फ्राय करून आम्ही खाल्लेले आहे, त्यामुळे पूर्ण डब्बा अर्धा आलेला आहे. असो, आज फायनली मुहूर्त लागलेला आहे खीर बनवायचा. पण खूप सारे पदार्थ बनतात, आणखीन वेगवेगळ्या प्रकारच्या खीर बनतात यानं, पण मी तांदळाच्या खिरीमध्ये थोडेफार टाकून बनवत आहे. तर इकडं मखाणे मी अगोदर तुपात फ्राय करून घेत आहे. तर चमच्याभर तूप घेतलं आणि यामध्ये वाटीभर मी मखाणे टाकलेले आहेत आणि व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आणि इकडे ड्रायफ्रूटही मी घेतलेले आहेत, म्हणजे अर्धवट वाटून घेतलेलं आहे, म्हणजे म्हणजे एक दोन साबूत आहेत आणि एक दोनचे तुकडे झालेले आहेत. अशा पद्धतीने मी वाटण करून घेतलेलं आहे. पॅनमध्ये आणखीन दोन चमचे तूप घेतलेलं आहे आणि तुपामध्ये सगळे ड्रायफ्रूट टाकून परतून घ्यायचे आहेत. मनुके टाकलेत, बदाम टाकलेले आहेत, काजू टाकलेले आहेत, व्यवस्थित परतून घेतलं. खीर पण शिजून तयार आहे. आता हे जे मेन तडका आहे ते आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. खूप छान टेस्टी खीर म्हणून तयार होते. तर तडका त्यामध्ये ओतलेला आहे आणि आता टाकूया फ्राय केलेले मखाणे आणि कमी गॅसवरती थोडा वेळ झाकून ठेवूया. तर खीर बनून तयार आहे. जे आपण तडका दिला ना तुपामध्ये ड्रायफ्रूट तळून, तेच मेन तडका असतो खीरीला, टेस्ट खूप छान येतो. आणि कधी काही सुचत नाही आणि गोड पदार्थ आपल्याला बनवायचे आहे, पाहुणे वगैरे आले किंवा सणवार आहे त्यावेळेस सुचत नाही की काय बनवायचं, तर अशा पद्धतीने खीर बनवू शकता. खूप झटपट होते, जास्ती तामझामी नाही आहे, कमी वेळात बनवून आणि एकदम टेस्टी बनवून तयार होते. तर इकडं कणिक गायत्रीने मळून ठेवलेली आहे.
तर कणिक मी व्यवस्थित मऊ करून घेतली आणखीन वेगळा. आणि इकडं गायत्रीशी माझी चर्चा चालू आहे. खूप साऱ्या अगोदरच्या आठवणी गायत्रीला मी सांगत असते की असं झालेलं आहे, तसं झालेलं आहे. म्हणजे गायत्रीलाही यामध्ये इंटरेस्ट येतो की माझ्या जीवनामध्ये काय काय घडलेलं आहे अगोदर, ते विचारत असते, मामी काय काय झालं अगोदरचं ते थोडंफार सांगा, दीपक दिनेशचं सांगा म्हणत असते. मग दिवसभर हीच चर्चा आमची चालू असते. ती तिचं काहीतरी सांगते, मी माझं काहीतरी सांगते. एकमेकांचे इतकं आम्ही मन जे आहेत ना आमचे जुळलेले आहेत ना. आता एकदम गायत्री गेली ना खरंच मला खूप सुनं सुनं वाटणार आहे. तर इकडं तेल पण ह्या छोट्या कॅटलीतलं संपलेलं आहे. तर गायत्रीला म्हटलं की तेल काढा तिकडच्या डब्यामधलं तोपर्यंत, जोपर्यंत मी चपाती बनवून घेते, कारण आता चपातीलाही तेल नाही आहे यामध्ये, एकदम थोडंसं राहिलेलं आहे. तर इकडं अगोदर मी देवाला नैवेद्य बनवून घेत आहे, छोट्या छोट्या चुपट्या, आणि मग मी चपात्या बनवून घेते पटकन. आणि कपडे वगैरे राहिलेले आहेत. आणि आज वातावरण असं झालं म्हणजे आजपासनं आकाड चालू झालेलं आहे, म्हणजे आषाढी महिना जे आहे ना आजपासून चालू झालेला आहे. आणि आकाडामध्ये कसं ना रिमझिम रिमझिम पाऊस चालूच असतो. तर आजपासनं पाऊस सुरू होणार आहे. म्हणजे अशी हा थंडगार हवा, एकदम थंड वातावरण होतं, कपडे वाळेना खूप हे होतं. तर कपडे जितके लवकर धुले तितके लवकर हडकले जातात ते, नाहीतर घर भरून खुर्च्या घालून ते कपडे घालावं लागतं आणि फॅन ऑन करावं लागतं, अशी परिस्थिती होते. तर त्यापेक्षा तर बरं आहे ना अगोदरच कपडे धुवून टाकलं, लवकर ते हडकले जातील. तर इकडं चपाती जी आहे ना मी अशा पद्धतीने बनवत आहे. म्हणजे लाटी अगोदर मी करून घेतली, पूर्ण आतमधून तेल लावलं, थोडंसं कोरडं पीठ टाकलेलं आहे. आणि अशा पद्धतीने मी ते पीठ म्हणजे अशा पद्धतीने मी ते लाटी बनवून घेते, म्हणजे चपाती व्यवस्थित फुलली जाते. आणि मी तीन कोणी पण मी लाटी बनवते, म्हणजे चपाती तीन कोणी होते, सॉरी तीन कोणी होत नाही, राऊंडच होते, पण त्याच्यामध्ये ना पुरदे पुरदे खूप सारे निघतात. पण अशा पद्धतीने चपाती खूप छान बनते. तर बघू शकता इकडे मी अशा पद्धतीने ही बनवून घेत आहे लाटी, म्हणजे चपाती व्यवस्थित फुलली जाते. म्हणजे पूर्ण तेल लावायचं आणि त्याच्या सारे जे कडा आहेत ना त्या एक जागी दुमडून घ्यायच्या आणि मग चपाती लाटून घ्यायची. जितकी पातळ पाहिजे तितकी लाटायची. खूप छान व्यवस्थित फुलली जाते आणि भरपूर वेळ ती नरम राहते. तर पटकन मी सगळ्या चपात्या बनवून घेते. सकाळी एक वेळा स्वयंपाक झालेला आहे, म्हणजे दिनेशचं आणि बाबांचं यांचं तिघांचं जेवण झालेलं आहे. आणि त्यांचं एक वेळचं जेवण झालं की मग थोडंसं निश्चिंत वाटतं मला, कारण घाई गडबड तेव्हाच असते आपल्याला. पण एक वेळचं जेवण झालं की थोडंसं ज्यांना निवांत माझी कामं चालू होतात. आणि तरी पण बघा आता कपडे भांडे हे सगळं झालेले, पसाराही खूप सारा झालेले आहे, किचनमध्ये पाऊल ठेवायला जागा नाही आहे, तशी परिस्थिती आता यावेळी झालेली आहे. म्हणजे किचन काउंटर तुम्हाला पसारा दिसत नाही, पण खाली मी खूप सारा ठेवलेला आहे. जसं स्वयंपाक बनला, जेवण झालं सगळ्यांचं, तसं मी ठेवलं. माझं गायत्रीचं काही जेवण वगैरे झालेलं नाही आहे. देवाला नैवेद्य दाखवून आम्ही निवांत जेवण करू, कारण बाबा असो हे असो त्यांना जायची घाई गडबड असते बाहेर, पण आप आमचं निवांत असतं. आम्ही निवांतपणे आमची कामं आवरतो आणि निवांत जेवण आमचं होत असतं. तिकडे बघू शकता चपात्या व्यवस्थित फुलत आहेत. म्हणजे चपाती बनवण्याची पद्धत मी तुम्हाला थोडक्यात शेअर केलेली आहे. खूप छान चपात्या बनतात. म्हणजे आपण तीन कोणी बनवतो ना, म्हणजे असं तीन पदरी घडी घालतो मग चपाती लाटतो ना, ते पण व्यवस्थित फुलते. पण खूप जणांना तशी चपाती जमत नाही, तर अशा पद्धतीने बनवा. खूप एकदम सोपी पद्धत आहे आणि व्यवस्थित चपात्या फुलल्याही जातात.
तर सगळ्या चपात्या मी अशा पद्धतीने बनवून घेत आहे. तोपर्यंत गायत्री इकडे थोडंफार काम आवरत आहे, म्हणजे किचनमधला पसारा थोडंफार आवरत आहे, कपडे वगैरे निर्म्यात घातलेले आहे. म्हणजे जी ही कामं असतात ना गायत्री पूर्णपणे हेल्प करत असते, म्हणून आमची कामं खूप फास्टमध्ये आवरली जातात आणि आणि वेगळी कामं करायला थोडासा वेळ मला भेटत आहे आजकाल. आणि आज स्टँड काढायचा आहे बेडरूममधलं, खूप दिवस झाले काम पेंडिंग आहे माझं. खूप सारे कपडे तिथं खूप कपड्याचा गबाळ झालेला आहे, व्यवस्थित एकही कपडा भेटेना. दिनेश तर सकाळी बघावं त्याची अवस्था, घरभर नाचतो, कारण एकही टी शर्ट भेटत नाही ना पॅन्ट भेटत नाही सकाळच्या वेळेत. आणि ते गबाळ कोण केलेलं आहे तर दिनेशनेच केलेलं आहे, त्याच्या पप्पानं केलेलं आहे. जेव्हाही काढतात कपडे व्यवस्थित एकही ठेवणार नाहीत, असं खूप शितात ना की नंतर ते भेटतच नाही आहेत. तर ते सगळं मला आज काढायचं आहे. खूप दिवस झाला काढायचा विचार आहे, पण दररोज कुठल्या तरी कुठल्या कामामध्ये मी बिझी होऊन जाते आणि वेळ कसा जातो अजिबात कळत नाही. आणि त्यामध्ये गायत्री म्हणत असते मम्मी आपण थोडा वेळ वरती जाऊया. मग थोडा वेळ वरती गेलो की मग ते थोडा वेळ पूर्ण एक तास कसा जातो अजिबात कळत नाही आहे, तसं होत आहे. पण आज वरती वगैरे मी जाणार नाही आहे, स्टँड जे आहे ना ते व्यवस्थित करणार आहे. चपात्या बनवून घेतल्या इकडं आणि गायत्री जे आहे ना भांडी सगळे वरती काढून ठेवत आहे. बघू शकता किचनमध्ये किती पसारा झालेला आहे. खालच्या साईडला मी ठेवलेला आहे, म्हणजे की पातेलं भरलेलं आहे, परत आणखीन खाली तितके भांडे झालेत. आज खूप सारे भांडे झालेत आणि रेसिप्याही तशाच बनलेल्या आहेत. म्हणजे सकाळी वेगळा स्वयंपाक, नंतर आणखीन एक वेगळा स्वयंपाक मी बनवला, त्यामुळे खूप सारं झालेलं आहे. आणि इकडे हे जी चपात्या आहेत ना मी एका म्हणजे जे जाडसर कपडा आहे ना त्यामध्ये मी घालून ठेवले आहेत, म्हणजे जास्त वेळ ते नरम राहतात. असंच आपण उचलून पोळी डब्यात ठेवलं तरी पण चालतं, दुरडीत ठेवलं तरी पण चालतं, पण दुरडीमध्ये आहे ज्वारीच्या भाकरी म्हणून मी अशा पद्धतीने ठेवलेलं आहे. असंही भरपूर वेळ हे गरम राहतात. आणि इकडेच नैवेद्य अगोदर मी देवाला दाखवून घेते, मग नंतर जे हे भांडे आहेत कपडे आहेत ते कामं नंतर करणार आहे. तिकडे नैवेद्य घेतलेला आहे, चपाती, परत मी आत्ता बनवलेला भात घेतलेला आहे, थोडीशी भाजी लावलेली आहे आणि हे खीर जी बनवलेली आहे खूप छान टेस्टी खीर बनलेली आहे, नक्की ट्राय करा, सगळ्यांना आवडेल. आणि आपल्यालाही प्रश्न असतो ना की दररोज दररोज काय बनवावं, तर कधीतरी अशी खीर बनवा, सगळ्यांना सगळ्यांना आवडेल, तुम्हाला पण खूप आवडेल. तर इकडे मी देवांना अगोदर नैवेद्य दाखवत आहे, पाणी फिरवून घेऊया, दर्शन करून घेऊया. म्हणजे जे जेव्हा देवपूजा झाली तेव्हा मी साखर ठेवलेलं होतं, आता मी देवाला नैवेद्य दाखवलेला आहे. आता टायमिंग सांगेन तुम्हाला तर दुपारचे बारा सव्वा बारा वाजले असतील. तर इकडं खीर मी अगोदर गायत्रीला गरम गरम खायला देत आहे. गायत्री नगच म्हणत होती मामी आता नग मला काही, म्हणजे आता तिचं जेवण झालेलं आहे, तरी पण आता गरम खीर बनवलेली आहे, तर अगोदर मी गायत्रीला टेस्ट करायला देत आहे. मग दुपारच्या वेळेस सगळेजण येतील तेव्हा जेवते वेळेस सगळ्यांना देणार आहे. तर इकडे बघू शकता, अंदाज लावू शकता किती भयानक हवा आहे. पडदा पूर्ण उडून आतमध्ये येतो एकदम पतंगासारखा. तर ते पडदा अगोदर मी व्यवस्थित केला, गेट बंद केलेला आहे, कारण इथं शोकेसमध्ये ठेवलेली एकही वस्तू व्यवस्थित राहीना असं झालेलं होतं. तर गायत्रीनं खीर एन्जॉय केली, म्हणत होती मामी खूप छान टेस्टी खीर बनलेली आहे. आता गायत्री इकडे भांडे क्लीन करत आहे. म्हणत होते की राहू दे गायत्री, पण नाही, ती आल्यापासून दररोज भांडे तीच घासते, नको म्हणते मला मामी तुम्ही कपडे धुवा तोपर्यंत मी भांडे क्लीन करून घेते, किचन काउंट स्वच्छ करून घेते, मग आपण दुसरी कुठेतरी कामं काढूया.
असं तिचं म्हणणं असतं. तर मी कपडे घेऊन बाहेर आलेले, तोपर्यंत गायत्री सगळे भांडे जे आहेत ना ते क्लीन करत आहे, किचन स्वच्छ करून घेतली आणि इकडे पायपुसणी पण घेतलेली आहे. म्हणजे जी बाहेर पायपुसणी टाकतो ना दररोजच्या दररोज खराब होते ते, कारण चिखलाचे पाय घेऊन येतात. समोर जे आहे ना रोड नाही आहे, पूर्ण चिखल होते, तर त्यामुळे खूप लवकर ते पायपुसण्या खराब होतात. तर पायपुसणी ही मी धुवायला घेतली, एक टाकली, दुसरी धुवलेली आणि एक धुवायला घेतलेली आहे. तर कपडे धुवत होते तितक्यामध्ये सेरू जे आहे ना पूर्ण या कुंडीची वाट लावलेली आहे. बघू शकता फोडून तोडून तर टाकलेलंच आहे. त्यामध्ये ब्रह्मकमलचं झाड मी लावलेलं आहे, फुलंसुद्धा लागत आहेत, तरी पण बघा पूर्ण फांद्या ज्या आहेत ना कट करून काढले, तुम्ही बघू शकता पूर्णपणे उपसून काढलेले आहे, काहीच ठेवलं नाही, पूर्ण कुंडा रिकामा झाला. तर मी काय केलं, ते कुंडा जे आहे ना तिकडच्या साईडला उचलून ठेवलेले आहे, कारण आता सेरू इथे कुंडा राहू देणार नाही, म्हणजे वरच्या साईडला कुंडे ते पण खाली पाडत आहे, असं करत आहे. एकही कुंडा राहू देणार, त्याच्या भीतीमुळे इकडे जे साईडला कुंडे होते ना पूर्ण कंपाऊंडच्या चिटकून मी पूर्ण भरून कुंडे ठेवलेले होते. एकही कुंडा तिथं तुम्हाला दिसत नसेल, सगळे कुंडे मी इकडच्या साईडला ठेवले फक्त शेरूमुळं. एकही कुंडा राहू देत नाही, सगळे कट करणार, कातरणार, त्याला दिवसभर ते झाडाच्या फांद्या कातरणार, इतकं मोठं काम शेरूला लागत असतं दररोज दररोज. तर ते कुंडा अगोदर मी तिकडे नेऊन ठेवला आणि जे ब्रह्मकमलचं झाड पूर्ण त्याची वाट लावलेली आहे, पूर्ण कट करून टाकलेलं आहे, परत मी त्यामध्ये लावलेलं आहे. आलं तरी म्हणजे येतात ब्रह्मकमलचं पान एक लावलं तरी पण ते पानाला पान जोडून खूप मोठं होतं ते, पण मी लावलेलं आहे तिकडच्या साईडला, तिकडे उचलून ठेवलेलं आहे. आणि कपडे धुवून झालेले आहेत, पिळून घेत आहे, म्हणजे एक दोन बकेट पाणी भरून घेते आणि दोन दोन पाण्याने मी कपडे पिळून घेतलेले आहेत. आणि सगळे कपडे जे आहेत ना वरती वाळू घालणार आहे, कारण वातावरण असं झालं की आता लगेच पाऊस येणार की काय असं झालेलं, एकदम गार अशी हवा आहे. आणि इथं कपडे मी टाकले दोरीवर तर तितकी व्यवस्थित हवा लागणार नाही आणि ते हडकले जाणार नाहीत, म्हणून वरती घेऊन जात आहे मी सगळे कपडे. गायत्री पण येत आहे, नको म्हणत होती तरी पण गायत्री म्हणत आहे मग मी पण येते, तुमची हेल्प करते, म्हणजे कपडे पटकन आपण वाळू घालूया. तर आलेलो होतो वरती, बघू शकता वातावरण ऊन अजिबात नाही आहे, असून नसल्यासारखं आहे, पण हवा खूप भयानक आहे आणि हवेमुळे जे कपडे हडकले जाणार आहेत. तर कपडे सगळे आम्ही जे सळ्या आहेत ना, म्हणजे जिथं जिथं पिल्लर असतात तिथं तिथं सळ्या थोड्याशा उंच सोडलेल्या आहेत, मग तिथं तिथं ते कपडे मी अडकवते, कारण उडून जाऊ नये, हवा खूप भयानक आहे. तर अशा पद्धतीने मी सगळे कपडे अडकवलेले आहेत, एकदम पतंगासारखे कपडे उडत आहेत सगळे. तरी पण आता इथंच अडकवणार आहेत म्हणून तिथंच टाकून मी सळ्याला अडकवून वगैरे आलेलो होतो आम्ही खाली. आता स्टँड मला व्यवस्थित करायचं, पण त्या अगोदर पूर्ण घरात एक वेळा मी झाडू मारून घेते, कारण थोडासा कचरा कचरा या वेळेत वाटतो. स्वयंपाक झाला, एक वेळचं जेवण झालं की थोडासा कचरा कचरा वाटतच असतो. तर एक वेळा झाडू मारलं की मग इव्हनिंगच्या वेळेत एक वेळा मी झाडू मारत असते. आणि बेडरूममध्ये नुसते केसच केस आहेत, खूप केस गळत आहेत, गायत्रीचे पण आणि माझे पण. तर पूर्ण बेडरूम भरून गेले केसानं. तेच म्हणत आहे गायत्रीला कचरा कमी आणि केसच जास्त आहे त्या याच्या. तर दार खिडकी सगळं बंद केलेलं आहे जोपर्यंत झाडू मारते तोपर्यंत, कारण हवा खूप भयानक आहे. आणि टायमिंग सांगेन तुम्हाला तर दुपारचे एक दीड वाजलेले आहेत, आणखी जेवणाची वेळ झाली नाही. म्हणजे आमचं जेवण <laughs> दोन तीन वाजता होतं, म्हणजे दोन वाजता आणि तीन साडेतीन किंवा चार वाजता होतं. तोपर्यंत मी स्टँड जे आहे ना ते आवरणार आहे. खूप कपड्याचं गबाळ झालेलं आहे तिकडं, तर तिकडं मला आवरायचं आहे. तर थोडंसं लवकरच आम्ही हे कामं आवरलेले आहेत. तर असं ताईनो व्हिडिओला तर सुरुवात झालेलीच आहे, तर एकच म्हणेन व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात, आणखीन कसे व्हिडिओ बघायला आवडतील.
तर आता आलेले मी हॉलमध्ये आणि हॉलमध्ये पूर्ण झाडू मारून घेते. दार वगैरे मी बंद केलेलं आहे, कारण बाहेरून कोणी आवाज दिलं किंवा बाबा आवाज दिले तर आवाज येत नाही आतमध्ये. टी व्ही ऑन असते, फॅन ऑन असतात, त्यामुळे दार जे आहे ना ते लावता येत नाही. अशा पद्धतीने फक्त गेट जे आहे ना ते बंद असतं आमचं. तर बघू शकता <laughs> कचरा किती आलेला आहे, हवेमुळं आलेला आहे. सकाळी एक वेळा पूर्ण घर मी स्वच्छ पुसलेलं होतं, तरी पण इतका कचरा निघालेला आहे. कारण हवा तशी असते, त्या हव्यासोबत ना कचरा किती येतो काय ते तसं झाले, पूर्ण घर धूळ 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 असं होत आहे. आणि शोकेसमधले मला पूर्ण सामान काढून पुसून घ्यायचं आहे. तिथं पण खूप ध धूळ जमा झालेली आहे. असंच बघितलं तर दिसत नाही आहे, पण खरंच खूप धूळ जमा झालेली आहे. तर ते पण काढूया. तर सगळं झाडून झालेलं आहे. तोपर्यंत दिनेश आले तर गायत्रीला आणि दिनेशला अगोदर जेवायला वाढते. आणखीन पतिदेवाचा पत्ता नाही, बघूया ते केव्हा येतील. आल्यानंतर जेवण करूया आम्ही. तोपर्यंत गायत्रीला आणि योगेशला इकडं जेवायला वाढलेलं आहे. तर गरम गरम चपाती आहे, दूध म्हणजे तांदळाची खीर बनवलेली आहे, वरण भात भाजी.